नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय, जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी हा जो काही परिसर आहे, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. विजयदुर्ग, खारेपाटण हा जो सर्व काही परिसर आहे मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूर, वडापेठ, पुरंगड, लांजा, रायपतन मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रत्नागिरीच्या दक्षिणेला मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये आणि उत्तर भागाकडे मात्र जबरदस्त पावसाचा जोर आज दुपारनंतर वाढत आहे. मुसळधार पाऊस तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. उत्तर भागामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी जर बघितलं तर माखजन आणि कोयना पाटणकडे या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आहे. हिदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवाडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोर वाढत आहे या ठिकाणी. गुहागर, मागतामणे, चिपळूण, श्रीशिंगा, रळा, वर्डे, सौराट, वसोटपोट, लोटे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर जास्त वाढत आहे. आणि रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा मुसळधार पाऊस राहील. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवाणी सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी जबरदस्त जोर वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. शिरोली, खोपोली, कुसर, कर्जत या ठिकाणी जोर जरा जास्त राहील. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ मुसळधार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, रिंजेगाव, बदलापूर, भिवंडी या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. खडावली, शहापूर, पिलवी मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. वसई विरार, सफाले, गोदमल, वाढा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासापूर, कुदन या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते.
तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिकमध्ये जर बघितलं तर सापुतारा, ओझर, कळवण, दोधांबे, वणी, सटाणा, देवळा, चांदवड मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये या ठिकाणी आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा राहील. पावसाचा जोर त्र्यंबक इगतपुरीकडे जास्त बघायला मिळू शकतोय. निफाडकडे देखील निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, माळसाखरे सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, इकडे सिन्नरकडे बघितलं तर सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी मालेगावकडे जोर कमी आहे. मालेगाव, मनमाड या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. या ठिकाणी पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान जास्त वाढत आहे. मालेगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा रात्रीच्या दरम्यान पाऊस राहील. मनमाड आणि येवला या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मनमाड, कुसमाडी, ममदापूर, भारम, येवला, पाटोदा, लासलगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते, सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता कोपरगाव, शिर्डी, राहता, पुलतांबा, जवळके या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर थोडा कमी आहे. श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी शिरूर, आळकोटी, मंचर हा जो काही पुणे जिल्ह्याचा परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या मध्यम सरी. पुणे, सासवड, लोणंद, फलटणकडे देखील जोर थोडा कमी आहे. फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. सातारामध्ये जर बघितलं तर साताराच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मेदा, वसुरपूर, सौराट, अरळ, शिंगेवाडी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी थोडा कमी राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंदाह, पुसा, सावेली, वडूज, निदाल, दहिवडी, मोल तसेच आद्राकी, लोणंद, फलटण, बारामती, नांदाल या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर सोलापूरकडे मात्र जोर जास्त राहील. सोलापूरमध्ये आज इंदापूर, अकलूज, पिलीवकडे जोरदार पाऊस शक्यता आहे. कुर्डुवाडी, वैराग तसंच पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सांगली कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे, मात्र सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी सांगली, कुरुंदवाड, कुडाळ, चटणी, तासगाव, कुचिनागज, विटा, मायणी या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच कोकरूड, मलकापूर, परोळा, संगोळी, इस्पोर्ली, कागल, बिद्री, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर या ठिकाणी आज दुपारनंतरचे वातावरण बघितले तर छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकतोय. मुसळधार पाऊस धरण क्षेत्राकडे तसेच या ठिकाणी गंगापूर, वैजापूर, पैठण हा जो काही सर्व परिसर आहे, धाकेपाल, दहीगावने, भक्तापूर, बानस, वडोळा, भैरोबा सर्वत्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं आज दुपारनंतर तर उत्तर भागात जोर थोडा कमी आहे, मात्र बाकी भागाकडे बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. गोला, पांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद्रा, मजगाव, शोता सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड, माजलगाव मध्यम सरी तर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आणि सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूरच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, यशवंतपाल, उदगीर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरी, परळी, गंगाखेड हलक्या मध्यम सरी. आणि परभणीकडे जर बघितलं तर परभणीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. वातावरणामध्ये बदल सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळेल आणि जोरदार पाऊस देखील राहील, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर जास्त वाढत आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जंतूर, सैलू, पाथरी या परिसरामध्ये असून नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, मुखेड, राधापूर तसेच लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेडकडे जोर कमी आहे, मात्र हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर हलक्या मध्यम सरी उत्तर भागात बघायला मिळू शकत आहे. उत्तर भागामध्ये कामपट्टी, वाघोली, परशिवनी, सावनेर, कळमेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. दक्षिणेला जोर थोडा कमी आहे आणि भंडारामध्ये भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कंधारी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, थंगावाडी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. गोंदियामध्ये मध्यम सरी शक्यता आहे. गोंदिया, लांजी, वारासुनी, बालाघाट, साकोली, देवरी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकते. तर गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरी, हलक्या मध्यम सरी, मुरुमगाव, कापसी, गडचिरोली हलक्या मध्यम सरी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली या ठिकाणी जोर थोडा कमीच आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे पावसाचा जोर सायंकाळच्या दरम्यान कमीच आहे, मात्र या ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या काही परिसरामध्ये. आणि यवतमाळमध्ये जर बघितलं तर यवतमाळमध्ये दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, ऊन सावलीचा खेळ, पावसाचा जोर कमी आहे आणि हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकते, शक्यता कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमीच राहील आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी भाग बदलत बघायला मिळू शकत आहे. अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावतीमध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस, तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील अमरावतीमध्ये.
अकोलाकडे जर बघितलं तर अकोलामध्ये आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. वाशिममध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. बुलढाणाकडे पावसाचा जोर थोडा जास्त राहील. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान देखील बुलढाण्याच्या दक्षिणेला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, चोपडा, भालवाडी, पोरोळा, एरंडोल, धरणगाव, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. खानदेशामध्ये जळगावकडे सॉरी धुळे जिल्ह्याकडे धुळे साक्री हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर संतेकडे हलक्या मध्यम सरी, नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच ठिकाणी आज दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मुसळधार पावसाची शक्यता कमी आहे नंदुरबारमध्ये. मात्र नंदुरबारकडे मध्यरात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय नवापूर, विसरवाडी, उंबरपाडा आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.